Audio Jungle. Audio Jungle.
शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित बेरोजगार, व्यापारी वर्ग, आदिवासी बांधव यांच्या विविध मागण्यासाठी महाविकास आघाडीने शुक्रवारी बाभुळगाव शहरात जन आक्रोश मोर्चा काढून केंद्र व राज्य सरकारचा जोरदार निषेध केला आहे. विशेष म्हणजे या जन आक्रोश मोर्चात मोदी सरकारची प्रेत यात्रा बाभुळगाव शहरातून काढून त्या प्रेत यात्रेची बाभुळगाव तहसील कार्यालयात अंत्यसंस्कार करून शासनाचे लक्ष वेधले आहे. या जन आक्रोश मोर्चाने तहसील कचेरीवर धडक देऊन विविध मागण्याचे निवेदन तहसीलदार मीरा पागोरे यांच्याकडे सादर केले आहे. यावेळी माजी शिक्षण मंत्री वसंतराव पुरके, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल मानकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष वर्षा निकम यांच्यासह तालुक्यातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोर्चा इथं नेमकं काढलेला आहे, काय नेमकं त्याचा उद्देश होता, का कसा मोर्चा होता?
मागील पाच वर्षापासून आम्ही सातत्याने शेतकरी, शेतमजूर, युवक आणि महिलांच्या संदर्भात, गोरगरिबांच्या संदर्भात वारंवार आम्ही आंदोलन करत आलेलो आहोत. तरीही मात्र या सरकारला खऱ्या अर्थाने जाग आलेली नाही. या सरकारनं दिलेली अभिवचनं जी आहे ना की स्वामीनाथन समिती शिफारस आम्ही लागू करू, शेतकऱ्यांना न्याय देऊ, दोन कोटी नोकऱ्या लोकांना देऊ, तेही दिलेलं नाही आहे. पंधरा लाख जमा करू, तेही दिलेलं नाही आहे. पण आता मात्र खऱ्या अर्थाने प्रचंड मोठा भ्रष्टाचार वाढला, त्याच्याविषयी बोलत नाही. महिला मारल्या जातात त्याच्याविषयी बोलत नाही. अत्याचार अन्याय होतात तरी मात्र बोलत नाही. पत्रकारांना मारले जातात तरी मात्र बोलत नाही. आणि म्हणून माझ्या देशामध्ये मला जगण्याचा जो अधिकार आहे तो जर कोणतं सरकार हिरावून घेत असेल तर त्यांना आम्ही मातीमध्ये दडपल्याशिवाय राहणार नाही. ही लोकशाही विचारधारा मी स्वतः स्वीकारलेली आहे. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे सगळे भारतीय प्रजासत्ताक भारताचे नैतिक मूल्य जपण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ह्या मूल्यांचा मर्डर करणारा जो कोणी असेल त्यांना आम्ही निश्चितच लोकशाहीच्या मार्गातून बाहेर हटू अशा प्रकारच्या हेतूने आम्ही खऱ्या अर्थाने या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
येथील सत्ताधारी आमदारांना हा जनाक्रोश मोर्चा नव्हे तर उत्तम नाटक आहे असं त्यांनी टीका केलेली आहे.
हे नाटक कोण आहे? सगळ्यात जगातला सगळ्यात मोठा नाटक तर देवेंद्र फडणवीस, नवीन नरेंद्र मोदी आहे. दुसरा ते अशोक चव्हाण पण, अशोकराव उईके पण फार मोठा नाटककार आहे. तेव्हा ते नाटककार आहेत. आम्ही खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसं म्हणून जगणार आहोत. तुलना करायला आम्ही काही हरकत नाही. त्यांचे दहा वर्षात केलेले कामं, माझी वीस वर्षात केलेले काम. अहो त्यांनी प्रकल्प थांबवलेले आहे, लोकांचे कामं थांबवलेले आहे, नगरपंचायतचे कामं थांबवलेले आहे, कमिशनसाठी कामं थांबवलेले आहे, पैशासाठी कामं थांबवलेले आहे, ठेकेदारांना खरं तर मनाई करून सुरू आहे, रायगावचे मंजूर झालेले कामं थांबवलेले आहे. अशा प्रकारे आमदार आमचा हा कामं करण्यासाठी येत असतो, कामं थांबवण्यासाठी येत नसतो. आम्ही लगन जोडी आहोत, याच्यासारखं नगन लगन मोडणं आम्हाला करता येत नाही. आणि म्हणून आमची ग्वाही आहे की येत्या काळामध्ये लोक महाविकास आघाडीत सरकार आल्याशिवाय राहणार नाही. सामान्य जनतेला आम्ही न्याय देण्याची निश्चित प्रयत्न करू.
असे मोर्चे आपण विधानसभाच्या निवडणुकीसमोर घेतात आहे असा आरोप देखील.
वारंवार मोर्चे घेतले, त्यांना दिसत नाही, त्याला मी काय करू? समजा ना. आम्ही त्या वाघिणीच्या संदर्भात मोर्चे काढले, मागच्या बाबतीत मागच्या वर्षी मोर्चे काढले, त्यांनी त्यांनी आम्ही त्यांनी समोर आलं पाहिजे ना. आम्ही त्यांच्याकडे निवेदन द्यायला तयार आहोत, पण एक माणूस समोर येत नाही, हिंमत नाही, सेक्रेटरीसोबत बोलण्याची त्यांची ताकद नाही आहे, कलेक्टरसोबत बोलत नाही. आजच्या घडीला कुठल्याही राज्यातल्या कुठल्याही सेक्रेटरीसोबत माझी बोलण्याची हिंमत आहे. आणि म्हणून आता ह्या जो संगपाल बसला होता ना, त्याच्या संदर्भात बोलायला तयार आहोत. या राज्यातल्या कुठल्याही समस्येच्या संदर्भात कुठल्याही अधिकाऱ्यासोबत, कुठल्याही पदाधिकाऱ्यासोबत आमची बोलण्याची तयारी आहे.
उद्देश होता काय नेमकं मागण्या घेऊन आपण इथं आक्रोश मोर्चा काढला?
भारतीय जनता पार्टी
आणि इथलं महायुती सरकार मागील दहा वर्षापासून शेतकऱ्यावर, शेतमजुरावर, घरकुलधारकावर अत्यंत अन्याय करत आहे. महागाई मोठमोठ्या प्रमाणात वाढत आहे. लोकसभेमध्ये आपण त्यांचा पराभव केला, पण मात्र महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय सर्वसामान्य जनतेला न्याय मिळणार नाही, शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही, सोयाबीनला भाव मिळणार नाही, कापसाला भाव मिळणार नाही, घरकुलाचे पैसे सुद्धा सहा सहा महिन्यापासून दिल्या गेलेले नाही. या सर्व शेतकरी, शेतमजूर, आदिवासी बांधवाच्या मागण्यासाठी आम्ही आज बाभुळगाव जन आक्रोश तिन्ही पक्षाच्या वतीने, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने हजारो संख्येने या सर्वसामान्य जनतेचे प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आम्ही तहसील कार्यालयाला आलेलो आहोत. या या सर्व जन आक्रोश मोर्चाचे नेतृत्व आदरणीय पुरके सर, संजयभाऊ देशमुख आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते करत आहे. आणि हे सर्व प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही जर हे लवकर त्वरित या मागण्या मंजूर नाही झाल्या, यापेक्षाही मोठं आंदोलन जनतेच्या रूपाने आम्ही करणार आहोत, अशी आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो. आणि जन आक्रोश मोर्चा हा प्रत्येक तालुक्यात करणार आहोत, मतदारसंघात सुद्धा करणार आहोत आणि जिल्हा लेवलवर सुद्धा आम्ही करणार आहोत.
Audio Jungle. Audio Jungle.